न्यूज 29 महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. मुख्य संपादक महेश पेंदोर. घाटंजीकरांच्या हक्काचा आवाज निखिल देठे नागपूर ते गोवा शक्तीपीठ द्रुतगती महामार्गावर घाटंजीसाठी प्रवेशद्वाराची मागणी केली आहे. नागपूर गोवा शक्तीपीठ द्रुतगती महामार्गाच्या विकास कार्याने वेग घेतला असताना घाटंजी तालुक्याच्या नागरिकांची एक महत्त्वपूर्ण मागणी चर्चेत आली आहे. घाटंजी आणि आर्णी रस्त्याजवळ स्वतंत्र प्रवेश आणि निर्गमन बिंदू, एंट्री आणि एक्झिट निश्चित करावा. यासंदर्भात स्थानिक लोकप्रतिनिधी खासदार प्रतिभाताई धानोरकर आणि आमदार राजूभाऊ तोडसाम यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला असून त्यांनी संबंधित विभागाला यासंबंधी पत्र पाठविले आहे. या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते निखिल देठे यांनी नेतृत्व घेतले असून नागरिकांना संघटित होण्याचे आवाहन केले आहे. ही केवळ एक मागणी नाही, तर घाटंजीच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक लढा आहे. जर आपण सर्वजण एकत्र येऊन आवाज उठवू, तर प्रशासनास कारवाई करावीच लागेल, असे त्यांनी ठामपणे सांगितले. घाटंजीकरांची मागणी का महत्त्वाची? विकासाच्या नव्या संधी. महामार्गाच्या प्रवेश निर्गमन बिंदूमुळे स्थानिक व्यवसायांना चालना मिळेल. हॉटेल्स, ढाबे, इंधन पंप आणि गॅरेज यांसारख्या सुविधा निर्माण झाल्यास रोजगाराच्या संधी वाढतील. 2. वाहतुकीची सोय. घाटंजीसाठी प्रवेशद्वार मंजूर झाल्यास रुग्णवाहिका आणि आपत्कालीन सेवा अधिक वेगाने पोहोचू शकतील, ज्यामुळे अनेक जीव वाचू शकतील. 3. पर्यटन आणि व्यापार. महामार्गावरील सहज उपलब्धता घाटंजीच्या पर्यटन स्थळांना प्रसिद्धी देईल, तसेच व्यापाऱ्यांसाठीही नव्या संधी खुल्या होतील. 4. आदिवासी आणि ग्रामीण भागाचा विकास. घाटंजी हा आदिवासी बहुल आणि अविकसित तालुका आहे. पूर्वी नियोजित असलेले ST depot आणि उपविभागीय कार्यालय इतरत्र हलवण्यात आले होते. त्यामुळे यावेळी घाटंजीच्या मागण्यांकडे दुर्लक्ष होऊ नये, अशी स्थानिकांची भूमिका आहे. तातडीने निर्णयाची गरज. भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण NHAI सध्या या महामार्गाची अंतिम रचना निश्चित करत आहे. एकदा ब्लूप्रिंट मंजूर झाल्यानंतर त्यात बदल करणे कठीण होईल. त्यामुळे स्थानिक नागरिकांनी आपली मागणी ठामपणे मांडणे आणि प्रशासनाने तातडीने निर्णय घेणे अत्यंत आवश्यक आहे. ही केवळ महामार्गावरच्या एका प्रवेशद्वाराची लढाई नाही, तर घाटंजीच्या विकासाची संधी आहे, असे म्हणत निखिल देठे यांनी प्रशासनाला ठोस निर्णय घेण्याचे आवाहन केले आहे. घाटंजीकरांच्या या हक्काच्या लढ्याला सरकारने न्याय द्यावा, अशी सर्वांची अपेक्षा आहे.